रामकृष्ण हरी. दामोदर कृपा आरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं शिवभजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, सापडले सोने महादेव पार्वती दोन, सापडले सोने महादेव पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, सापडले सोने महादेव पार्वती दोन, सापडले सोने महादेव पार्वती दोन, सापडले सोने महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, सापडले सोने महादेव पार्वती दोन, सापडले सोने महादेव पार्वती दोन, सापडले सोने महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दह्या दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी, दह्या दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने, सापडले सोने महादेव पार्वती दोन, सापडले सोने महादेव पार्वती दोन. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोने. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोने. सापडले सोने महादेव पार्वती दोन. सापडले सोने महादेव पार्वती दोन. सापडले सोने महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. बसले तपाला पार्वती बसली जपाला. बसले तपाला पार्वती बसली जपाला. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने. सापडले सोने महादेव पार्वती दोन. सापडले सोने महादेव पार्वती दोन. पाचव्या सोमवारी बेल वाहते शंकराला. पाचव्या सोमवारी बेल वाहते शंकराला. वाहते शंकराला साखर शेंगदाणे नैवेद्याला. वाहते शंकराला साखर शेंगदाणे नैवेद्याला. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने. बेलाच्या पानात मला बाई सापडले सोने. सापडले सोने महादेव पार्वती दोन. सापडले सोने महादेव पार्वती दोन. सापडले सोने महादेव पार्वती दोन.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. दामोदर कृपा आरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असं शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा. अर्धांगीती माता पार्वती, पुढे गजानन नाचती. अर्धांगीती माता पार्वती, पुढे गजानन नाचती. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा. पार्वती बैसली मांडीवरती, जटे मधुनी गंगा वाहती. पार्वती बैसली मांडीवरती, जटे मधुनी गंगा वाहती. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा. त्रिशूल डमरू जटाधारी, बसुनी आले नंदीवरी. त्रिशूल डमरू जटाधारी, बसुनी आले नंदीवरी. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा, तया दंडवत माझा.
हर हर नित्य गाजे डम डम डमरू वाजे. हर हर नित्य गाजे डम डम डमरू वाजे. शंभू कैलासीचा राजा तया दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा तया दंडवत माझा. तया दंडवत माझा. तया दंडवत माझा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. दामोदर कृपा आरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूला डोळाभर पाहीन. चौऱ्या चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूला डोळेभर पाहीन. बेला फुलांचं घेऊन हाती ताट, बेला फुलांचं घेऊन हाती ताट, शिवशंभूची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होते वाट.
महादेवाची पाहत होते वाट. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूला त्रिशूल नेईन. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूला त्रिशूल देईन. लिंबाचं नारळाचं घेऊन ताट, लिंबाचं नारळाचं घेऊन ताट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. चौऱ्या गडावर जाईन, तिथला नंदी पाहीन. चौऱ्या गडावर जाईन, तिथला नंदी पाहीन. उदाच कापराच घेऊन ताट, उदाच कापराच घेऊन ताट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होते वाट. चौऱ्या गडावर जाईन, गंगेन आंघोळ करीन. चौऱ्या गडावर जाईन, गंगेत आंघोळ करीन. तुपाची लावणी फुलवात, तुपाची लावणी फुलवात, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूचं दर्शन घेईन. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूचं दर्शन घेईन.
साऱ्या भक्तांना तुझाच आशीर्वाद, साऱ्या भक्तांना तुझाच आशीर्वाद. महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. धन्यवाद.